कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपने खेळलेला नवा राजकीय डाव सध्या चर्चेचा विषय ठरलाय. शिवसेना शिंदे गट आणि भाजप युतीमध्ये नगराध्यक्षपद भाजपकडे राखीव ठेवण्यात आले असताना भाजपकडून माजी आमदार सुरेश लाड यांची सून डॉक्टर स्वाती अक्षय लाड यांचे नाव समोर आले आहे. या अनपेक्षित हालचालीमुळे भाजपच्या गोटात तसेच विरोधकांमध्येही चांगलीच खळबळ माजली आहे. अद्याप याबाबत अधिकृत घोषणा झालेली नसली तरी भाजपमधील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर स्वाती लाड या नगराध्यक्षपदासाठी संभाव्य उमेदवार म्हणून नाव पुढे आलं आहे. शिक्षण, सामाजिक कार्य आणि घराण्याचा राजकीय अनुभव या तिन्ही बाबींचा लाभ त्यांना मिळणार असल्याचे बोलले जात आहे. माजी आमदार सुरेश लाड यांचे स्थानिक पातळीवरील मजबूत जनाधार आणि राजकीय पकड यामुळे या नावाला विशेष वजन प्राप्त झाले आहे. भाजपमध्ये आतापर्यंत नगराध्यक्षपदासाठी स्वामिनी मांजरे आणि बिनिता घुमरे या दोन नावांची चर्चा होती. मात्र या चर्चेच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर लाड यांचे नाव अचानक समोर येताच भाजपच्या गोटात नवा पेच निर्माण झालाय. दरम्यान भाजपकडून नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोण यावर पडदा पडण्याची शक्यता आज आहे. पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाकडून अधिकृत घोषणा होताच कर्जतचे राजकारण आणखी तापणार हे निश्चित. एकूणच भाजपने माजी आमदारांच्या घराण्यातून नवीन चेहरा पुढे करून अंतर्गत नाराजीही कमी केली आणि विरोधकांसमोर मोठे आव्हानही उभे केले, असा राजकीय संदेश दिला आहे. दरम्यान कर्जत नगरपालिकेच्या रणसंग्रामात लाड घराण्याची सून भाजपकडून मोठा राजकीय गेमचेंजर ठरू शकते.